बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सरांची रातवा. प्रकरण तिसावे. आता मी मनाचा पूर्ण निर्धार केला होता. हायस्कूलचं शिक्षण घ्यायचंच, त्यासाठी काहीही करावं लागलं तरी चालेल. आईला मी सांगितलं. आईचा तेवढा हजार होता. मी शिकावा अशी तिची इच्छा होती. ती म्हणे, सारीच पोरं अडाणी, आनंदा शिकत होता त्याला बी साळतनं काढला, कामाला लावला. याक पोरग शिकतंय, डोसकं बी चांगलं आहे त्याचं, त्याच्या बी शिकण्यावर धोंडा काय म्हणून घालायचा? हं? कुणा कुणाची बी पोरं शिकत्यात, महारा चांबाराची, चांबारा कुंभाराची, याक पोरग नाहीच म्हणायचं, शिकला तर लागेल की कुठंतरी नोकरी. अशी आईची माया बोलायची. तिनंही खंबीर व्हायचं ठरवलं. मला म्हणाली, नामदेवा, तुला शिकायचं हाय तर जा शाळेला, म्या माझ्या परीनं करीन, राळाभर तरी हातभार लावीन, एका कोंबडीच्या अंड्याचं पैसं वेगळं तुझ्या नावानं ठेवीन. आईच्या या बोलण्यानं मला हुरूप आला. मी बिळाशीला जाणाऱ्या पोरांची भेट घेतली. इंग्रजी शाळेला काय लागतं, फी किती, प्रवेश कधी घ्यायचा याची माहिती काढली. मी शाळेला येणार आहे म्हटल्यावर त्यांनाही आनंद झाला. दत्तू लगारे म्हणाला, माझी जुनी पुस्तकं देईन तुला, सकाळी शाळा असते, उद्याच जाऊया प्रवेश घ्यायला. मला आनंद झाला. मी आईला सांगितलं. तिनं संध्याकाळी जेवण वाढता वाढता विषय काढला. नामू म्हणतोया काय? दादा भाकरीचा तुकडा मोडत म्हणाले, बिळाशीला जाणार आहे. कशासाठी? शाळेत नाव घालायला. शाप सांगून ठेवतो, शाळेचं नाव काढायचं नाही, तू बी आणि ते न बी. पर याक पोरग शिकलं म्हणून काय झालं? लय टाळकं फिरवू नका आमचं. हातात टाकं घालून ठिगळं जुडतोया कुडत्याच. शाळा म्हणलं म्हणजे काय त्याला याक लागतंय काय? कुठं चोरी करायची पैशासाठी ना?
म्या भागवीन कोंबड्या कुकड्याचं करून. आणि रानातली कामं कोणी करायची? जायचं नाही शाळेला. आम्ही कुठे शिकलो शाळा? आम्ही जगतोयच ना मग. असं तात्या टाकून बोलला. माझ्याकडे वळून म्हणाला, आटप र, रानात जायचं आहे वस्तीला, सकाळ मका काढायचा आहे. सारंच बोलणं थांबलं. माझ्या डोळ्यांपुढं अंधार दाटून आला. तात्यानं मला पुढं घातलं. बाहेर अंधारच अंधार. माझं कशाकडेच लक्ष लागत नव्हतं. बांध वाटेनं अंधारात चालताना ठेचा लागत होत्या. माझं मस्तक नाना विचारानं घेरून टाकलं. डोळ्यातल्या वस्तीवर रात्रभर झोप लागली नाही. सकाळी प्रवेश घ्यायला बिळाशीला जायचं होतं. तात्या मला काळासारखा वाटला. रात्र उलटता उलटत नव्हती. मध्येच उठूनही बसलो. रात्रभर रातकिडे किरकिरत होते. बैल दोनदा उठली, मुतली, बसली, रवंत करीत करीत झोपली. तरी मी जागाच. उलता पालथा. अखेर फिपिऱ्याच्या डोंगरावर हागरी चांदणी उगवली. तात्या नेहमीच्या सवयीप्रमाणे उठला. जनावरांना वैरण टाकली, हातात लोटकं घेतलं आणि ओढ्याच्या बाजूला गेला. मी तेवढी संधी घेतली. चटचट कपडे घातले. फटफटीत व्हायच्या आधी डोऱ्यातनं धूम ठोकली. गावंदरला आलो तेव्हा फटफटीत झालं. गावाच्या बाहेरूनच शिवारा शिवारातनं पळत होतो. तात्या येईल, गाठील, शाळेला जाऊ देणार नाही म्हणून लपत जात होतो. अजून बिळाशी गवंड दोन मैल होता. नदी ओलांडली की दोन मैलावर बिळाशी. बरंच अंतर होतं. बिळास गवंडाजवळच आमचं रान. बाद बाद्यातूनच बिळास गवंडाला जाणारी वाट. कुंभारकीतनं मुसालमानकीतनं पुढं झालो. दादा बाद्यात असतील म्हणून नायकाच्या मळ्याकडच्या बाजूने शेवऱ्यात शिरलो. दादाचा मागमूस घेतला, ते दिसले नाहीत. मग वारणाकडीच्या उघड्या पात्रात उतरलो. अजून तोंड धुतलं नव्हतं. आत्ता आपण तात्याच्या तावडीतनं सुटलो या विचारानं मोकळं मोकळं वाटलं. अंग सैल केलं. दोन धसकटं पायाला लागली होती ती काढली. अनवाणी पाय मातकटलं होतं. गौंडाच्या पाण्याच्या डबक्यात पाय धुतलं. तोंड धुवायला उंजळीचं पाणी घेणार एवढ्यात पाठीवर अचानक दांडक्याचा तडाखा बसला. त्या अवलगामी धक्क्यानं पाण्यातच पडलो. पुन्हा एक दंडुका पाठीवर बसला. वळून बघितलं तर हातातलं दांडकं उगारला तात्या. त्यांच्या डोळ्यात अंगार फुलला होता. मला बकोट्याला धरून हिसका दिला. पायाच्या नळीवर दांडक्याचा दणका मारताना म्हणाला, ह्याच ह्याच पायानं पडून आलाच?
मला चुकीचोच भात धरा, हं? काम टाकून पळतोस? शाळा पाहिजे काय? शाळा पाहिजे. चल चल, तुझी शाळाच काढतो आता. आणि कामं कोणी तुझ्या भानं करायची? मार असह्य झाल्यानं आरडू ओरडू लागलो, आक्रोश करू लागलो. तात्या मला पुढं ढकलत होता, पायावर मारित होता, बडबडत होता. मी बोंबलत होतो, थै थै नाचून रडत होतो. तात्यानं डोऱ्यापर्यंत मारीत आणलं, कामाला जुंपलं. दिवसभर सारं अंग सनसनत होतं. पायाच्या नळ्या फुटून निघत होत्या. माझ्या डोळ्याचं पाणी आटत नव्हतं. नळीवर कुठं उठलं होतं, पाठीवर वळ उठलं होतं. सारं अंग लाल गुलंद झालं होतं. मन ठणकत होतं. मी शाळेला जाऊ नये असं साऱ्यांचंच मत होतं. तात्याचं तसंच होतं. त्यांचं म्हणणं बरोबर होतं. त्याला तरी कामाधर्मातून कुठं सुटणूक होती. आप्पाला खंडाच्या वाट्यातून उसंत नव्हती. दादाला तात्याला बादनी डुरा बघावा लागत होता. तात्याला तालमीचा छंद होता. आत्तापर्यंत बत्ताशावर कुस्त्या केल्या होत्या. नाळाची जोड मागं टाकली होती. आता फडात तात्याला फिरवून जोड शोधावा लागत होता. यंदाच्या जत्रतनी एका लांगवर दोन दोन कुस्त्या केल्या होत्या. अशा तात्याला शेतीतल्या कामातनं मेहनत करायला वेळ मिळत नव्हता. तालमीत जाता येत नव्हतं, हेच त्याचं दुखणं होतं. मी शेतातल्या कामाला मिळालो की तेवढंच त्याला बरं होतं. घरावरचा राग माझ्यावर काढला होता. मी दिवसभर काहीच बोललो नाही. आतल्या आत कुढत राहिलो, धगधगत राहिलो. मी आता पक्का निर्धार केला होता. संध्याकाळी तात्या मला वस्तीला डोऱ्यात बरोबर घेऊन आला. त्यानेही मनाशी काही ठरवलं असावं. रात्री झोपल्यावर मी जवळ आहे का नाही ते चाचपून पाहत होता. जागसूद झोपला होता. थोडं खुस्स झालं की लगबगीनं उठून बघत होता. मी चेहऱ्यावर कसलेच भाव दाखवत नव्हतो. मेल्यासारखा गपचीप झोपल्यागत पडलो होतो. नेहमीसारखी हगरी चांदणी उगवली. तात्यानं बैलांना वैरण टाकली. शेण मागं सारलं. नित्यासारखा आज ओढ्याला गेलाच नाही. इकडं तिकडं काही करीत बसला. मीही उठलो. लोटक्यात पाणी घ्यायला गेलो तर घागरीतलं पाणी संपलेलं. तात्या माझ्या हालचालीवर नजर ठेवून होता. तो मला म्हणाला, ती घागर घे, नदीला जाऊन खड्ड्यातल्या झऱ्याचं पाणी भरून आण. घागर पारच खडबडली या, तवर मी बैलांनी शेवऱ्या काढून आणतो.
मी गुमान घागर घेतली. नदीला गेलो. नदीच्या दोन्ही काठावरनं शेवऱ्यांचं तटच्या तट लागलं होतं. घागर झऱ्यावर भरून ठेवली आणि पलीकडच्या काठावरच्या फिरफिऱ्याच्या हद्दीतल्या शेवऱ्यांच्या डंगात शिरलो. शेवऱ्या शेवऱ्यातनं बिळाशीच्या रोखानं निघालो. शेवऱ्या लागत होत्या. तिथून तीन चार मैलावर असल्या बिळाशीत शिरलो. देवळाच्या पलीकडं हायस्कूल होतं. देवळातनं हायस्कूलचा अंदाज घेतला. तात्या कुठं दिसतोय काय ते पाहिलं. सरळ हायस्कूलमध्ये दाखल झालो. लंगोटीच्या शेपटात बांधलेले घर साकारणीतून जपून ठेवले पैसे काढले आणि बिळाशीच्या वारणाप्रसाद विद्यालयात प्रवेश घेतला. जीव भांड्यात पडला. प्रवेश तरी घेतला. आता काय व्हायचं ते होऊ दे म्हणून निश्चिंत झालो. शाळा डोळंभर बघून घेतली. शाळा सुटली, पाटी फुटलीचं वय मागं पडलं होतं. देवा तुझं किती सुंदर आकाश म्हणण्याचं गोजीरवाणे पण संपलं होतं. एक होती चिऊ, एक होता काऊ. चिमणीचं घर शेणाचं, काऊचं घर मेणाचं. एकदा काय झालं, जोराचा पाऊस आला. पावसानं काऊचं घर गेलं वाहून. मग तो चिमणीकडं आला. दार ठोठावू लागला. म्हणाला, चिव चिव दार उघड. चिमणी आतूनच म्हणाली, थांब बाबा, माझं बाळ एवढं झोपू दे. भिजून थरथरत विजा अंगावर घेत काऊ विनवत होता. चिव चिव दार उघड. चिमणी काही ना काही कारण सांगून दार उघडत नव्हती. कोसळणारा आकाश अंगावर घेत बिचारा काऊ आपल्या आशेने दार ठोठावीत राहिला. चिऊ चिऊ दार उघड म्हणत राहिला. ही काऊची गोष्ट मला सतत आठवत राहिली. चिऊचं दार काही उघडता उघडत नव्हतं. माझ्या जिद्दीपुढं सारेच नमले. माझी शाळा सुरू झाली. दत्तू लगारेकडची जुनी पुस्तकं घेतली. आईनं काही ना काही करून पुस्तकाचं पैसं भागवलं. घरानं माझ्याकडनं कोळपण करून घेतली. दहा वाजेपर्यंत घरचं काम करायचं, जेवायचं, इतर मुलांबरोबर शाळेला जायचं. तळं ओलांडलं की सगळ्या बिळास गावाकडे जाणारी पाणंद लागे. अरुंद पाणंदीच्या कडेनं जाणाऱ्या चिल्लारीच्या काट्यानं अंगावर बटून जायचं. आजूबाजूच्या शेतवाल्याने आपल्या रानात दगड धोंडे काटेकुटे वेचून पाणंदीत फेकून दिलेले असतात. ते पायांना बोचत. आमच्या बाद्यातनंच उभ्या दरडानं नदीच्या गौंडावर उतरायचं. मग चांगली दोन मैलांची अशीच पाणंद पार करायची. बिळाशीच्या मांगवाड्यातनं चांभारवाड्यातनं पेठेत आलं की गुरुवाच्या घरात शाळा भरली असे. हरी गुरव जाड जूड गडी, मिशांचं कलांगड पिकलेलं, मोठ्या मोठ्या डोळ्यांचा, घोगऱ्या आवाजाचा बुलंद माणूस.
नुसतं बघितलं तरी पोराला मुतायला होई. गुरवगडी पण त्याचा धर धरारा केवढा मोठा. बघता क्षणी बेडर माणूस वाटे, पण नंतर कळे तो सरळ आणि चांगला माणूस आहे. त्याचा शिवारात जमीन जुमला असावा, पैसा अडका जमून असावा. गावचा पुजारी होता. त्यांना आपल्या चौसोपी राहत्या घराला लागूनच लांबडीनं चार पाच खोल्या काढल्या होत्या. त्यात शाळा भरे. शाळेचं हे दुसरं वर्ष होतं. गेल्या वर्षी आठवीची यंदा नववी झाली होती. तिथले हेडमास्तर प्रथमदर्शनी हरिगुरुवासारखेच होते. त्यांना व्हीपी काका म्हणत. उंचच्या उंच, उभट रुंदट चेहऱ्याचे. पाहता क्षणीच त्यांच्या भरदार देहपिंडाने मनावर दडपण येई. पण बोलायला लागले की गोड वाटते. त्यांचे डोळे कनवाळू होते. बोलणं प्रेमळ होतं. त्यांनी माझ्या पाठीवरून हात फिरवला. तो मला वात्सल्यानं रसरसून भरलेला वाटला. त्यांच्याविषयी आदर वाटला. आपल्या घरचाच माणूस वाटला. मी त्यांच्या सहवासात रुळलो. खोली पांढरी शुभ्र विजार, पांढरा सदरा, वर डोकीला पांढरी टोपी. शिकवायला लागले की आम्ही रंगून जात असू. ते इंग्रजी शिकवायचे, किती छान समजून सांगायचे. गणित अवघडच, पण सोपं वाटायला लागलं. ते मुलांची खूप काळजी घेत. जपून येत जा असं का सांगत? त्यांचं नाव व्ही पी कुलकर्णी, पण सारे त्यांना व्ही पी काकाच म्हणत. आम्ही मुलं मात्र काका म्हणत असू. काका सर्वांच्या आवडीचे होते. कोणताही विषय शिकाय शिकवायचे. दुसरे दत्ता महाजन उत्तम शिकवीत. ते मुलांमध्ये मिसळत, अडीअडचणी समजून घेत, हसत खेळत शिकवत. त्यांच्या तासाला कधी कंटाळा येत नसे. देवळेकर सरांची चित्रकला उत्तम होती. ते चित्रकला शिकवत. मराठी शिकवायला लागले की त्यांच्या गळ्याला खळी पडे. डोळे काळेभोर, मायाळू असल्यागत होते. जमदग्नी सर गिटक्यातले होते. चष्म्याने त्यांचं गोरेपण उठून दिसे. शास्त्र हा त्यांचा आवडीचा विषय. सर्व खेळात तरबेज होते. मुलांकडे खेळायला मिळसत. सर्व शिक्षक वर्ग खेळी मिळणं वागणारा होता. आम्हा कष्टकऱ्यांच्या घरातल्या मुलांना त्यांचा अप्रूप वाटे. मला बिळाशीचं आधीच आकर्षण होतं. माझ्या मनात ठसला हा वेगळाच गाव होता. नकळत्या वयापासून हा गाव मला यक्ष नगरीसारखा वाटत होता. अनेक गोष्टींनी या गावानं माझ्या रोमा रोमाशी नातं जोडलेलं आहे. हा बाजारचा गाव म्हणून त्याचं कौतुक होतं. दहा पंधरा खेड्यातली माणसं रविवारच्या बाजाराला बिळाशीला येत. आठवड्या दोन आठवड्या बाजार करतात. आम्हा लहानांना या बाजाराच्या गावांची मोठी ओढ.
आई गोलमा, मासळी, मीठ मिरचीपासून धडू धडूत का कपड्यापर्यंत इथूनच बाजार करी. आई बाजारला जाई तेव्हा आम्ही तिची वाट पाहत दारात बसन असू. जाताना ती उडीदवरना अंडी विकायला नाही, येताना आमच्यासाठी भजी आणे, चिरमुरा आणे. त्यासाठी डोळ्यात प्राण आणून बाजारच्या आईची वाट बघत असू. माझ्यासाठी गोंड्याचं टक्कूचं आणि रेशमी नक्षीचा घोंचा तिनं याच बाजारात आणला होता. शाळेची पहिली पाटी इथूनच आणली तेव्हा माझी धुळाक्षरं सुरू झाली. शाळेसाठी म्हणून आयुष्यातला पहिला बाजार आणि जत्रा म्हणून पहिली जत्रा याच गावची पाहिली होती. तमाशाची पहिली गंमत याच जत्रेवर डोळे विस्फारून अनुभवली होती. पहिला फिरत्या टाकीमधला पहिला सिनेमा इथेच पाहिला होता आणि पडद्यावरची पळती घोडी खरी मानून माझी घाबरगुंडी याच गावात उडाली होती. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रभात फेऱ्या काढल्या तेव्हा याच गावच्या काँक्रिटाच्या थरारक कहाण्या ऐकल्या होत्या. झेंडा लपवणारी धनगरीन सुजीरावर धोंड लावून देता देता गोऱ्यांच्या गोळ्यांनी मरण पावली चांबार कुंभाराची पोरं. बाबुराव चरणकर, गणपतराव पाटील, दत्तू लोहार या क्रांतिकारकांची चळवळ याच गावातून उभी राहिली होती. ती त्यांची झुंज माझ्या कानावर पडलेली होती. अशा अद्भुत मातीच्या गावात शिकायला मिळतं याचा आनंद मला होता. शाळेच्या पहिल्या आठवड्यातच कुतूहलानं यांची घरं चुरून चुरून पाहिली. मागच्या प्रसंगांची आठवण झाली. मागे एकदा फिफिऱ्याला बाबू कुपवाडकराचा तमाशा तिथल्या जत्रेवर होता. राजा हरिश्चंद्र तारामतीचा वर रंगात आला होता. एवढ्यात आवई आली. काँक्रीटवालं तुरुंगातनं सुटलं. त्यांना वाजत गाजत मिरवणुकीनं अंगणात अंग लागल्यात. जत्रेतल्या लोकांनी ते ऐकलं. जत्रा फुटली. तमाशा सोडून सहाऱ्या सत्रेचं जीवन त्या मिरवणुकीकडे पडलं. मीही त्या धावणाऱ्या गर्दीतनं पळत होतो. मिरवणूक शिराळ्याहून निघाली होती. पावल्याच्या खिंडीतनं रीळ ओलांडून मांगरुळच्या रस्त्यावर पर्यंत आली. सारा भाग लोटला होता. जय जयकार करत होता. ती मिरवणूक पाहिली, डोळ्यांचं पारणं फिटलं. जवळजवळ दीडशे दोनशे सजवल्या बैलगाड्यांची रांगच्या रांग चालली होती. नजर पोचत नव्हती. सुटलेलं काँक्रीटवालं गुलालानं माखून दिलं होतं. लोक गुलाल उधळत होते, आपट बार उडवीत होते. बंदुकांचे बार आभाळ भेदून जात होते. मी चकित होऊन माझ्या चिमण्या काळजात हे रोमांचकारी दृश्य साठवून ठेवीत होतो. हा सारा रंग इथल्या मातीचा होता. तो डोळ्यांपुढं साजिवंत होऊन उभा राहत होता. माझ्याबरोबर शाळेला लिंबाऱ्याचा नामू होता. शिवारचा बापू येत होता. मुंबईला राहून नुकताच इथं आलेला मांगवाड्यातला जगन्नाथ तांबे होता. आत्तापर्यंत सांगला शिकायला असलेला बाबूराव वकिलांचा मुकुंदा गावात राहायला आला होता. तोही येऊ लागला.
मात्र आमच्या आधी इथं शिकलेले दत्तू लागारे, ज्योती पाटील, अशोक पाटील हे नववीला बिळाशीला जायचे बंद झाले. त्यांनी कोल्हापूर गाठलं. आमची पंचायत झाली. मोठी मुलं नाहीत म्हटल्यावर आम्हाला एकाकी वाटलं. पण आपल्या परीनं आपण वाट शोधणं गरजेचं होतं. पावसाळा सुरू झाला. नदी दोन्ही काठाने भरून वाहू लागली. आम्हा नवख्या मुलांपुढं मोठं संकट उभं राहिलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.